काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश पक्का पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे सर्व नेते पृथ्वीराज पाटील यांच्या घरी काँग्रेसला सांगलीत सर्वात मोठा धक्का पृथ्वीराज पाटील यांच्या घरी अख्खे भाजपचे पश्चिम महाराष्ट्रातील बळ दाखल काँग्रेससह भाजपमधील स्पर्धकांना मोठा मेसेज गेले काही दिवस पृथ्वीराज पाटील यांच्या भाजपा पक्ष प्रवेशाची चर्चा चालू आहे त्याबद्दल वेगवेगळ्या गटाकडून वेगवेगळी माहिती पुरवण्याचाही प्रयत्न झाला मात्र आज संध्याकाळी पृथ्वीराज पाटील यांच्या घरी थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटील मंत्री, दा मंत्री जयकुमार गोरे आणि आमदार प्रवीण दडेकर अशी दिग्गजांची उपस्थिती लागल्यानं पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश पक्का झालाय मात्र पृथ्वीराज पाटील यांना भाजपमध्ये मोठं बळ दिलं गेल्याचं स्पष्ट झालंय पृथ्वीराज पाटील हे भाजपच्या भविष्याच्या वाटचालीसाठी महत्वाचे शिलेदार ठरू शकतात स्वच्छ प्रतिमा आणि निष्कलंक नेतृत्व यामुळे येणाऱ्या लोकसभा विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीत असा चेहरा सोबत असल्यानं भाजपच्या बेरीच्या राजकारणास फायदा होणार आहे येणाऱ्या कालावधीत ते सांगली भाजपचा चेहराही असू शकतात पक्षांतर्गत बेदखलीमुळे पराभव स्वीकारायला लागल्यामुळे पृथ्वीराज पाटील हे अस्वस्थ आहेत एक निष्ठा व दहा वर्ष कोणतेही पद नसताना केलेलं काम याचं पुरेसं फळ मिळालं नाही आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालात किंबहुना त्यांच्या आधी प्रचारात जे झाले याचं शल्य त्यांना लागून राहिलंय त्याचीच परिणिती म्हणून बीजेपीच्या गळाला एक निष्कलंक उत्तम उमेदवार आणि सहकारातील मोठं नाव व घराणं लागल्यास सुरुवात झालेली आहे भाजप व पृथ्वीराज पाटील या दोघांनाही लॉंग टर्म राजकारणासाठी ठरणारा हा विनविन ठरणारा पर्याय आहे असं पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषक म्हणत आहेत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली